गावातील एका छोट्याशा शाळेत शिकवणारा अभिजीत आणि शहरातून आलेली साधी पण आत्मविश्वासू स्वरा. दोघांची ओळख एका लग्नसमारंभात झाली. काही भेटी, काही संवाद आणि दोघांना जाणवलं की आयुष्याचा साथीदार सापडला आहे. लग्न झालं साधेपणाने. पहिल्या काही महिन्यांत सगळं स्वप्नवत होतं. सकाळी अभिजीतचा टिफिन, संध्याकाळी चहावर स्वराचे किस्से. हसत-खेळत दिवस जात होते. पण जसजसा काळ गेला, तसतसे आयुष्याचे खरे रंग दिसू लागले. स्वराला शहराची सवय आणि अभिजीतला गावचं शांत आयुष्य आवडायचं. ती म्हणायची, "आपण शहरात जाऊन राहूया, संधी जास्त मिळतील." तो म्हणायचा, "गावातही समाधान आहे, थोडं कमी, पण आपलेपण जास्त." हळूहळू वाद वाढू लागले. पण एका दिवशी स्वरा आजारी पडली. काही दिवस रुग्णालयात राहिली. त्या काळात अभिजीतने तिचा हात सोडला नाही. तो रोज तिच्या पलंगाशेजारी बसून तिच्या कपाळावर पाणी ठेवायचा, औषधांची वेळ पाहायचा. तेव्हा स्वराला जाणवलं, प्रेम फक्त बोलण्यातच नसतं, ते काळजीत लपलेलं असतं. त्यानंतर तिने ठरवलं, आपलं आयुष्य कुठे आहे हे ठरवणं जागेवर अवलंबून नसतं, तर सोबत असलेल्या माणसावर असतं. दोघांनी एकमेकांच्या आवडींना थोडं स्थान दिलं, थोडं स्वतःला बदललं आणि आयुष्य पुन्हा सुरळीत झालं. कधी गावात, कधी शहरात, पण आता कुठेही असले तरी दोघं एकत्र होते. वर्षे गेली, केस पांढरे झाले, मुलं मोठी झाली, पण स्वरा अजूनही म्हणायची, "अभिजीत, तू माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस." तो हसून म्हणायचा, "आणि तू माझं सगळं आयुष्य." तात्पर्य, लग्न म्हणजे फक्त दोन व्यक्तींचं एकत्र राहणं नाही, तर दोन वेगवेगळ्या विचारांना एकाच दिशेने नेण्याचं सुंदर कला आहे. प्रेम तेव्हाच खरं ठरतं, जेव्हा अहंकाराला मागे ठेवलं जातं. ही कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा.